आज आपण बघणार आहोत सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू कसे बनवायचे. एक वाटी डिंक घेतला आहे, काजू घेतले आहे, बदाम घेतले आहे, मनुके घेतले आहे, थोडीशी वेलची घेतली आहे, पिस्ता घेतला आहे, खारीक पावडर घेतली आहे. त्यानंतर इथे गोडासाठी गूळ घेतला आहे आणि खोबरं घेतलं आहे. तर खोबरं मी इथे डेटिके डेसिकेटेड कोकोनट वापरलं आहे. तुम्ही हवं असेल तर खोबरं साधं खोबऱ्याचा किस वापरू शकता. त्यानंतर इथे तूप लागणार आहे आपल्याला. इथे सर्वप्रथम कढई गरम करून घ्यायची. त्यानंतर मी इथे वेलची भाजून घेतली आहे कढईमध्ये. भाजून झाल्यानंतर कढईमध्ये तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी डिंक फ्राय करून घेणार आहे. इथे थोडे थोडे टाकून असे डिंक आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. डिंक फुटल्यानंतर असे डिंक सर्व डिंक आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे कढईमध्ये त्या उरलेल्या तुपामध्ये काजू आणि पिस्ता फ्राय करून घ्यायचा आहे. काजू आणि पिस्ता छान खरपूस फ्राय झाल्यानंतर तो देखील काढून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बदाम टाकायचे आहेत. बदाम देखील थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मनुके फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईत थोडं तूप टाकून खारीक पावडर आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. खारीक पावडर थोडीशी खरपूस फ्राय केल्यानंतर ती देखील आपण काढून घ्यायची. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून आपल्याला खोबरं फ्राय करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. दोन चमचे तूप टाकून त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आपल्याला. मी इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिल्यांदा वेलची आणि साखर थोडीशी वाटून घेतली. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये सगळा सुका मेवा टाकायचा आहे, काजू, बदाम, पिस्ता याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण झाल्यानंतर आपल्याला आपल्याला मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर खोबरं देखील थोडंसं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आणि ते देखील त्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं. खोबरं मिक्सरमध्ये ग्राइंड करत असतानाच आपल्याला त्या खोबऱ्यामध्ये डिंक देखील थोडंसं ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि काही डिंक मी अख्खं देखील ठेवलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो पाक आपण तयार केला होता तो गरम गरम पाक आपल्याला ह्या सर्व मिश्रणावरती टाकायचा आहे. खारीक पावडर आपण ग्राइंड केली नाही कारण ती आधी अगोदरच बारीक असल्यामुळे तिला ग्राइंड करण्याची गरज नसते. त्यानंतर वरून मी थोडंसं तूप टाकलं आहे आणि हे मिश्रण सगळं गरम असतानाच आपल्याला हलक्या हाताने ह्याचे हळूहळू लाडू वळायला घ्यायचे आहेत. एक टीप इकडे सांगेल, तुमचं गुळाचा पाक जर कडक झाला, तुम्ही पटकन लाडू वळले नाही तर तुम्ही मिक्सरमध्ये सर्व मिश्रण एकत्रित ग्राइंड करून घेऊ शकता. त्यानंतर गरम गरम असतानाच हे लाडू मी इथे वळून घेत आहे. डिंकाचे लाडू हाडं मजबूत करतात, पचनक्रिया सुधारतात, त्यानंतर त्वचेसाठी देखील चांगले असतात. थंडीमध्ये जर हे लाडू खाल्ले तर शरीरामध्ये भरपूर प्रमाणात ऊर्जा तयार होते, त्याच्यामुळे डिंक लाडू हे भरपूर फायदेशीर आहेत. तर नक्की हे लाडू तुम्ही करून बघा, अशा सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होतील आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच फायदेशीर हे लाडू आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.